पूर्णा तालुक्यातील न गोदावरी नदीकाठी वसलेल्या मोजे निळा येथे अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहाच्या वातावरणात सुरू आहे. यात भजन, काकडा, आरती, कीर्तनाने निळा नगरी दुमदुमली असून प्रतिदिन गावकऱ्यांच्या वतीने सेवा देण्याचा कार्यक्रम सुरू असून यासाठी सरपंच रमेश सूर्यवंशी, विश्वनाथ धोत्रेसह सूर्यवंशी परिवाराच्या वतीने सेवा सुरू आहे व प्रतिदिन सकाळी व सायंकाळी पंक्तीचे आयोजन मोठ्या उत्साहात केले जाते.
रामकृष्ण हरी. श्री संत मोतीराम महाराजांच्या, श्री मारुतराव महाराजांच्या, श्री संतांच्या चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह आज गेली पस्तीस वर्ष झालं चालू आहे.
याबाबत काय म्हणाले गावकरी पाहूया.
पस्तीस वर्षाची परंपरा आज या ठिकाणी आलेली आहे आणि हा कार्यक्रम चालत राहिलेला आहे. आणि जवळपास पस्तीस वर्ष झालं जे रेकॉर्ड ब्रेक आहे पूर्णा तालुक्यातून, जवळजवळ परभणी जिल्ह्यातून म्हणलं तरी हरकत नाही. जो ज्ञानेश्वरीचा जो परंपरा आहे ती सांप्रदायिक परंपरेप्रमाणे आज आमच्या गावामध्ये कमीत कमी गेले पस्तीस वर्ष झालं एकशे अकरा, एकशे एकावन्न असे जवळपास बरेच भाविक ज्ञानेश्वरी पारायणाला महिला पुरुष बऱ्याच भाविक मोठ्या प्रमाणे या ठिकाणी बसत आहेत. तरी पण आज जे जुनी वस्ती आहे तरीसुद्धा या ठिकाणी आज वीस पंचवीस लोक आज भाविक या ठिकाणी पारायणाला बसलेले आहेत. अखंड हरिनाम सप्त्यातील आजचा हा चौथा दिवस आहे. गेले पस्तीस वर्षापासून आजचा हा कार्यक्रम सुरू होऊन चौथा दिवस आहे आणि बरीचशी संख्या या ठिकाणी खूप प्रमाणात आहे. या ठिकाणी वस्ती कमी आहे तरीसुद्धा या ठिकाणी बरेच भाविक या ठिकाणी अन्नदानाच्या स्वरूपात सांप्रदायिकमध्ये खूप मोठा या ठिकाणी गावकऱ्याचा वाटा खूप आहे आणि गेलेला हा सप्ताह जो चालत राहिलेला आहे असाच इथून पुढे चालत राहो. रामकृष्ण आहे.
या पंचकृषीमध्ये हा सप्ताह होतोय, काय सांगणार आहात?
जय हरी. संतांच्या आशीर्वादाने हा पस्तीस वर्ष झालं अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. हे जुनं गाव आहे आणि नवं गाव पुनर्वसन झालेलं आहे. तरी इथं पन्नास साठ घरं असताना सुद्धा सप्ताह अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. आज चौथा दिवसाची सेवा आहे. अखंड हरिनाम सप्ताह श्री संत मोतीराम महाराज, मारुतराम महाराज आणि महत्त्वाचे म्हणजे आमचे गुरुवारी कोंडजी महाराज डिग्रसकर परंपरापासून आमच्या गावात राहिलेले आहेत आणि त्याने सुद्धा सप्ताह सुरू केलेला आहे. त्याच्या सप्ताह आशीर्वादाने सप्ताह चालू आहे. आमच्या गावचे सरपंच रमेशराव श्रीपतराव सूर्यवंशी याचे अन्नदान नया गावातसुद्धा होते आणि जुन्या गावातसुद्धा होते. पहिलेपणापासून परंपरा त्याची सुद्धा चालू आहे. अखंड हरिनाम सप्त्यामध्ये त्याची खूप सेवा असते. कोण्या कार्यक्रमामध्ये हजर, कोणाचा अन्नदान असो, दुःख असो, काही असो, कोणाच्या दुःखामध्ये सुद्धा सहभागी करणार, कोणाचा ॲक्सिडेंट हो, कोण्या कार्यक्रमाला हजर राहणार तिथं सरपंच. सरपंचाचा कार्यक्रम मोठ्या आमच्या दोन्ही गावाला मोलाचा आहे.
एक मिनिट.
आज आमच्या गावामध्ये परंपरेनुसार पस्तीस वर्षापासून परंपरा आहे अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथा. पस्तीस वर्षाची परंपरा आज आमच्या गावचं पुनर्वसन झालं असून सुद्धा जुन्या गावामध्ये नवं गाव जुनं गाव म्हणण्यापेक्षा सर्व गावकरी दोन्ही गावकरी मंडळी मिळून सप्ताह जुन्या गावामध्ये करतात. या सप्त्यासाठी आवर्जून नामांकित कीर्तनकार, भजनी मंडळ, मृदंगाचार्य परंपरेनुसार आम्ही सूर्यचंद्र आहे तोपर्यंत जुनं गाव असो नवं गाव असो, जुनं गाव नवं गाव म्हणण्यापेक्षा आमचा जुना जुना मारुती हा इथं अखंड हरिनाम सप्ताह दोन्ही गावचे मिळून ही परंपरा कायम अशीच राहू ईश्वरचरणी एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.
तर त्या ठिकाणी बावीस कधीतरी समाधी आहेत सगमामध्ये त्या ठिकाणी असं वैशिष्ट्य आहे. तिथून समाधी, या समाधीचं दर्शन घेण्याकरता इरसापा बोरगावून येत होते. पहिल्या काळातला इतिहास आहे. इरसापा बोरगा बोरगावून येत होते. तर दर महिन्याला बोरगावून यायचे. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये अशी गंगा जर भरून जाऊ लागली तर इरसाबा महाराजानं अशी त्या घडी टाकायची आणि त्या घडीवर बसून पाण्यावर इथं आदर यायचं, इथं इरसापानं यायचं. आल्याच्यानंतर योगा योगा असा आला, गुलाबजी महाराज काशीला गेले आणि काशीला गेल्याच्या नंतर मग इरसापा महाराज इथं आले. आल्याच्या नंतर बघितलं तर गुलाबजी महाराज इथंच नाहीत. तर महाराजाला काशीत ध्यान आलं. गुलाबजी महाराजाला विषय पडले, आता इरसापा महाराज आले असतील म्हणून काशीहून निघाली. घटना झालेली अशी. काशीहून निघाल्याच्या नंतर इथं आले तर ही अशी नदी भरून जाऊ लागली, अशी नदी भरून जाऊ लागली. आणि ती नदी भरून जावली अशी बघितली महाराजानं, अशी धोत्राची घडी केली, त्या घडीवर त्या ठिकाणी बसले गुलाबगीर महाराज आणि इथं आले. आल्याच्या नंतर मग इरसाप महाराजाची भेट झाली. इरसाप महाराजांना विचारलं, गुलाबगिरी तुम्ही कसं काय आले, पाणी तर नदी भरून चले. तर त्याने सांगितलं, महाराज तुम्ही दरवर्षी दर महिन्याला धोत्राची घडी टाकून गंगवून असं पाण्यावरून आदर येता, एक महत्वाची, आम्ही एखाद्यावर येऊ नये काय, असा त्याने त्या ठिकाणी विषय केला आहे. म्हणून ही गुलाबी महाराजची अनादिकाळाची समाधी त्या ठिकाणी आहे. असं इथं त्या ठिकाणी वाचतं हे. म्हणून आम्ही इथं त्या ठिकाणी नेम करतो, नामचिंतन करतो, कीर्तन करतो. कीर्तनामध्ये एवढा त्या ठिकाणी आनंद आहे महाराज त्या ठिकाणी.
असं एरीत आपण कोणताही कार्यक्रम करतोच. असं हे सप्ताह म्हणजे असं हे गावातलं कोणी बाहेरगावचे पाहुणे रावणे हो, कोणी असो, गावातले असो, जे कोणी एक एकीमता राहावं, सगळ्यांनी एकत्र राहावं, सगळ्यांनी जातीवाद काय करू नये, सगळ्यांनी एक मिळून मिसळून राहावं, या उद्देशाने हा कार्यक्रम दरवर्षी चालत आला आहे. जवळपास हे मला तर कळत नाही, माझ्या अगोदरपासूनच हा सप्ताह चालू असतो. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही पण या जुन्या गावामध्ये विश्वनाथ राजाराम धोत्रे यांच्या नावाने आम्ही दरवर्षी ते पंगत देतो जेवणासाठी गावात.
कि किती वर्षापासून हे क- कार्यक्रम?
ते कार्यक्रम मला कळत नाही तेव्हापासून आहे. चौतीस वर्ष झाली. आम्ही जे द- विश्वनाथ राजाराम धोत्रे यांच्या नावाने पंगत देतो गावामध्ये, हे जवळपास तीन चार चार वर्ष झाले आतापर्यंत.
बरं.
दरवर्षी आम्ही पंगत देतच जातो.
चालेल, ठीक.
पंक्तीमधून तुम्हाला काय भेटते?
आम्हाला काय भेटत नाही. चार माणसं येतात बाहेरून, देवाचा देव कार्यक्रम आहे म्हणून, महाप्रसाद घ्यावा म्हणून लोक यावं, आशीर्वाद म्हणून यावं, प्रसाद प्रसाद ग्रहण करावं या उद्देशाने आम्ही जेवायला देतो.
समाधान, आनंद मिळतो.
दोघांची.